Hello guys, welcome to my YouTube channel Kolin baay Samu. तर मी समू, तुम्हाला काल लास्ट व्हिडिओमध्ये समजलं असेल की मी मामाच्या गावी आलेली आहे. तर आता आमची तयारी चाललेली आहे माझ्या पणजी आजीच्या घरी जायची. तर व्हिडिओ एंडपर्यंत पूर्ण बघा. बाबडो बाबडो, काय क्या कर रही है तू? Ishu, I love you. Love you. Love you too Sonu. चल, किधर जा रहे हो? हाथ दे ईशा, हाथ दे. नाटी कसं नॉटी कैसे करते दीदी? ईशू नॉटी कैसे करती है दीदी? नॉटी इसी ना नॉटी என்ன ரொம்ப அவசரமா अर्जंट नाटी करो नाटी नॉटी करो नॉटी करो नॉटी not naughty ना.
Hi, hello, bye bye.
Hi bye कर.
हॅलो.
चला वडघरला. ईशू, ईशा, टकलू, शुभ्रा. आमची आर्या लपून बसली आहे.
आर्या.
आमचा प्रवास आता सुरू झालेला आहे आता वडघरला जायला.
महासंग्राम
तर चला. सो गाईज, आता मी माझ्या पणजी आजीच्या घरी बसलेली आहे, म्हणजे वडघरला.
मामा बघा किती एक्साइटेड आहे ब्लॉग मध्ये यायला. तर चला एंट्री करताच हे बघा मामाची मस्ती. तिथे माझे मामे बसलेत. ही हे बघ. मामी, मामाला आज काय झालंय? जीव वेगळा बाई दाखव, काय दाखवतेस मम्मी? गाईज मम्मी ना काहीतरी दाखवते, तर तुम्ही पण बघा. हा गाईज, हे जे झाड दिसते तुम्हाला इथे स्टार फ्रूटचं झाड आहे. तुम्हाला फळं दिसत असेल स्टार फ्रूट आलेली.
तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात?
तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात हे कमेंट करून नक्की सांगा. काय काय ठिकाणी त्याला स्टार फूल या स्टार फ्रूट असं देखील म्हणतात. आणि हे बघा, हे आहे पूर्णपणे असं पसरलेलं शेत. गाईज आता मी नुकताच घरामध्ये एंटर केले. ही बघा माझी पणजी आजी. आजी बरी आहेस ना? नाही. निजलेलीस का? आता आलोय ना मी, आता आले ना.
धावायला नाही ना, पाय हा नांगरा आहे.
अरे
पाय नांगरा, हात नांगरा छोटा आहे.
काय अजूनपर्यंत आहात तुम्ही ठणठणीत, काळजी घ्या.
जेवाय बिवाय हा हवा काम नाही.
तर चला दादा आणि ईशा बघा खेळते आमची. बाबू खेळते ना? मामा बरं आहेस ना?
एकदम बेस्ट.
काय चाललंय, काय करतोयस? काय मामा?
चहापत्ती.
चायपत्ती आहे ही? अच्छा. गाईज गावाला जर आला तर तुम्हाला असा गवती चहा नक्कीच भेटेल जर मुरुडला आलात तर. आणि इकडे बघा, इथे आज्या माम्या, इथे आजी
कोण हाय कोण?
हाय करा. गाईज इथे बघा, इथं पोपटीची तयारी चाललेली आहे. वालाच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा असे निसत आहेत. आणि इथे मामी भाकऱ्या भाजते. मामी बरी आहेस ना? तर भाकरी भुजतेस ना? भुज. पिठावरची भाकरी असते आमच्याकडे.
समृद्धीला शिकवली ना समृद्धी?
हो मावशीने, या मावशीने शिकवलेली मला. हो शिकवलेली मला, जमते मी करते. तुला व्हिडिओ दाखवते मी पाण्याच्या भाकरीचा मी थापलेली तो. आणि इकडे बघा पोपटीची तयारी. इकडे मामीच बघा माझी भाकऱ्या भुजते.
भाकऱ्या हातावरती थापून मग आता तव्यावरती आता ती भाजेल. आणि एकीकडे चुलीवरच्या भाकऱ्या. हे बघा, तुमच्याकडे अशा भाकऱ्या बनवतात का ते कमेंट करून नक्की सांगा. काहीच एक गोष्ट सांगू का, मी 2 वर्ष अगोदर आहे ना गावाला आलेली ना, त्यावेळी मी पंचायतीकडे आली नव्हती, आम्ही डायरेक्ट गेलेलो because of माझं ऑफिस होतं म्हणून. आणि मी डिरेक्टली त्याच्या अगोदर मी लॉकडाऊन नंतरच आली, मे बी 2021ला मी आलेली ना, त्यावेळी म्हणजे हे सगळं घर जे आहे ना पणजी आजीचं ते रिनोव्हेट होत होतं. आणि आता बघते ना एवढं भारी वाटतंय ना गाईज. आणि पाळण्याची आठवण म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला, ही आहे ना मी लहानपणी यायची ना गावाला, मोस्ट ऑफ म्हणजे मी मुरुडला यायची ना, तर आहे ना वडघरला आली म्हणजे पणजी आजीकडे आली ना, तर आहे ना कसाही असू दे पाळणा असणारच. आणि मला तो अजूनही लहानापासून आता मी मोठी झालेली आहे, तर मला अजूनही तो मला पाळणा माझ्या नशिबात आहे आणि तो मी सोडत नाही. जशी मी एंटर करते ना घरात तशी मी पहिले पाळण्यावरती येऊन बसते. म्हणजे एवढं माझं खास नातं आहे या पाळण्याशी आणि माझ्या गावाशी म्हणून.
सुशांत सौंदने.
चहा प्यायला या सर्वांनी. गाईज, या आमच्या टकलूमुळे आम्हाला आता शेतात जावं लागते, कारण की आमच्या ईशाने बघितलेलं आहे आमच्या दादूंना. तर चला शेतावरती जाऊया आणि बघूया कोणतरी भेटलेलं आहे शेतावर दादूंना. तर चला शेतावर, शेतावर ईशा चल शेतावर चल. हे बघा गुरढोरा सगळी ते आजी आजोबांची
बाबा
गुराढोरं. हे बघ हंबा. आजोबा बरे आहात ना?
हो हो मस्त. अरे काय खात?
व्हिडिओ बघत जा यांचा.
काय खात?
बोरं खाते.
बरी आहेस ना?
वडापाव, मंचुरियन.
आणि इथं मुरुडमध्ये सर्वात फेमस कबड्डी. इकडे इकडे कबड्डीचे खेळ चालू आहेत. आणि इथे आमच्या मामीसांनी स्टॉल लावलेला आहे. दाखवते काय काय शिजतंय. काय शिजतंय? काय शिजतंय? अंडा पाव. अरे वा, छान. दाखव इथं बघू. ते बघा, तिथे अंडी शिजत आहेत. हे बघा, रव्यामध्ये जसं की आपण फिश फ्राय बनवतो ना, त्याच पद्धतीचे आहेत ते बनतायत. आणि इथे बघा स्टॉल लावलेला आहे. इथे अंडा पाव, इथे पकोडे आणि पकोड्यांचा आणि वडेपावचा, चायनीज भेलचा.
अंडा पाव पहिल्यांदा पहिल्यांदा अंडा पाव. या स्टॉलवरती सगळी आमची झुंबड आहे. आणि इकडे कबड्ड्या चाललेल्या आहेत. अजून सुरू नाही झाल्या, आता होतील. प्रमुख पाहुणे येतील आणि चालू होईल.
चाललेली आहे पोपटीची तयारी. इथं मामा आणि माझे कझिन्स तयारीला लागलेले आहेत. आता मामाने सुरुवात केलेली आहे पोपटी लावायची. तर सर्वात पहिले जो मेन इंग्रेडियंट लागतो भांबुर्डीचा पाला, तो आता लावायला घेतला आहे, कारण की भांबुर्डीचा पाल्याशिवाय पोपटी ही अधुरीच आहे. तर आता सर्वात पहिले मामाने रचलेला आहे भांबुर्डीचा पाला, त्याच्यावरती टाकलेला आहे वालाच्या शेंगा, ज्याला आपण घेवडा नाही तर पापडी असे म्हटलं जातं. आणि त्याच्यानंतर आता टाकणार आहोत चिकन, कारण की हे मेन इंग्रेडियंट आहे, कारण की आपण आता बनवत आहोत चिकनची पोपटी. तर आता वालाच्या शेंगा टाकून झालेल्या आहेत. आता परत भांबुर्डीच्या पालांचा लेअर, त्याच्यावरती टाकत आहे ओवा.
तर ओवा टाकून झाल्यानंतर आपण आता चिकनची आता लेअर टाकत आहोत आणि मामाने जाडं मीठ टाकलेलं आहे. आता मामाने टाकायला घेतलेला आहे आता चिकन आणि परत आता वालाच्या शेंगांचा लेअर टाकत आहे. आता पोपटी फुल ऑन भरली गेलेली आहे, तुम्ही काहीच बघू शकता. तर फुल भरले गेलेली आहे, टीन पूर्णपणे भरलेला आहे. आता याला पॅक करणार आणि मग आता रोस्ट करत लावणार. आणि आता दुसऱ्या टीनमध्ये पोपटी लावायला सुरुवात केलेली आहे. आता गाईज पोपटीचं आता जो टीन आहे जो की कंप्लीट झालेला आहे आणि आता अंडी देखील टाकत आहेत. आता अंडी पण आलेली आहेत. तर बघा आता सगळेजण झालेले आहेत रेडी आणि आता आम्ही चाललेलो आहोत पोपटीला शिजवायला डायरेक्ट थेट शेतावर. तर चला शेतावर शेतावर.
गाईज, आम्ही आता पोपटी खायला सुरू केलेला आहे. तर या सर्वांनी पोपटी खायला विथ my family. Guys, एक टीन संपलेलं आहे, तरी पण आता आम्ही दुसरा टीन ओपन केलेला आहे पोपटी खायला. सो या सर्वांनी पोपटी खायला. गाईज, आता आम्ही इथे पोपटी खाऊन एन्जॉय करत आहोत माझ्या फॅमिली सोबत. आणि आतापर्यंत एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे Kolin baay Samu. आतापर्यंत बाय.